कंपनीने क्षमतेपेक्षा जास्त एम I C साठवणे, M I C pressure gauge व नायट्रोजन प्रेशर गेजची दुरुस्ती, pressure alarm system, pipe choke up या महत्त्वाच्या सुरक्षा बाबींकडे साफ दुर्लक्ष केले होते. त्यामुळे टाक्यात तयार झालेल्या विषारी वायूचे प्रेशर समजलेच नाही व तो एक्सपान्शन वॉलमधून स्क्रबरमध्ये गेला आणि स्क्रबर नादुरुस्त असल्याने वायूचे ज्वलन न होताच वायू हवेत जाण्यास सुरुवात झाली. दिनांक तीन डिसेंबरच्या पहाटे सुमारे चाळीस टन विषारी वायू संपूर्ण भोपाळ शहरभर पसरला व सर्वत्र हाहाकार माजला. नागरिकांचे डोळे जळजळणे, छातीत दुखणे व खोकल्याने नागरिक बेजार होऊ लागले. हवेत पसरलेला वायू कोणता आहे व किती विषारी आहे याचे परीक्षण डॉक्टरांनाही नसल्यामुळे प्रथमोपचाराबाबत तेही संभ्रमातच होते. तातडीने भोपाळ शहरात येणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले. पण त्याच सुमारास येणारी गोरखपूर मुंबई ट्रेन आधीच्या स्थानकावर थांबविण्याचे शर्थीचे प्रयत्नही सुरू झाले. परंतु टेलिफोन यंत्रणा बिघडल्यामुळे व ती कार्यान्वित करणारे कामगार मरणासन्न अवस्थेत असल्यामुळे कोणतीही सूचना न मिळाल्याने भोपाळ स्थानकावर ती ट्रेन पोहोचलीच. ट्रेन लगेचच पुढच्या स्थानकासाठी रवाना होणार अशा अनाउन्समेंट नंतर अनेक भोपाळवासियांची ती ट्रेन पकडण्यासाठी झुंबड उडाली. ट्रेन सुरू झाली, परंतु त्याचवेळी इटारसीहून भोपाळकडे फक्त वैद्यकीय साहित्य घेऊन येणारी ट्रेन समोरासमोर आली, पण लाईनमनच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. दोन्ही ट्रेन सुखरूप मार्गस्थ झाल्या.
या विषारी वायू गळतीमुळे दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या पहाटे सुमारे तीन हजार मृतदेह भोपाळच्या रस्त्यावर होते. तर काही दिवसातच सुमारे पंधरा हजार नागरिकांनी आपला प्राण गमावला. जे जिवंत होते ते अंधत्व, कॅन्सर, त्वचारोग ह्यासारख्या यातना आजही भोगत आहेत. केवळ कंपनी व कामगारांनी सुरक्षेबाबत केलेला हलगर्जीपणामुळेच ही दुर्घटना घडली यात तिळमात्रही शंका नाही. भरपाई, न्याय हे शब्द त्यांचे उद्ध्वस्त झालेले आयुष्य सुधारतील? नक्कीच नाही. पण एकोणीसशे पंच्याऐंशी साली औद्योगिक सुरक्षा कायदा पारित झाला व अशी घटना आजपर्यंत घडली नाही. म्हणूनच जगातील सर्वात मोठी औद्योगिक दुर्घटना भोपाळमधील युनियन कार्बाईड या कंपनीत घडली ही नोंद आज अबाधित आहे व ती तशीच राहू दे. चाळीस वर्षापूर्वी घडलेल्या या कटू प्रसंगातील भोपाळवासीय आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. हे विघ्नहर्त्या, त्यांना जगण्याचे बळ दे, ही आम्हा मोठेगर वर्तक कुटुंबियांची मनोमन प्रार्थना.